साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि पर्यटन स्थळ असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंग गडावर श्री सप्तशृंगी देवीची सहा एप्रिल ते बारा एप्रिल दरम्यान चैत्रोत्सव असून यासाठी विश्वस्त संस्थेच्या वतीनं विविध पूजा आणि विधींसाठी तयारी झालेली असून भाविकांच्या व्यवस्थेसाठी नियोजन करत आहेत. दिनांक सहा एप्रिल रामनवमी निमित्त सकाळी साडेसात वाजता श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या मुख्य कार्यालय सुवर्ण अलंकारांची विधिवत विश्व संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री बी व्ही वाघ यांच्या हस्ते झाली. पूजा ते मंदिरापर्यंत देवीच्या सुवर्ण अलंकारांची आणि आभूषणांची मिरवणूक काढण्यात आली. चैत्रोत्सवादरम्यान मंदिर चोवीस तास खुले ठेवण्यात येणार असून या दरम्यान दररोज पहाटे काकड आरती, सकाळी पंचामृत महापूजा, दुपारी महानैवेद्य आरती आणि सायंकाळी सांज आरती या तीनही वेळेत भगवतीची आरती झाली. या दरम्यान सकाळ संध्याकाळ ट्रस्टच्या वतीनं मोफत भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. वर्षभरात दोन वेळा यात्रा भरणाऱ्या सप्तशृंग गडावर श्री सप्तशृंग देवीच्या यात्रा उत्सवास अनन्यसाधारण महत्त्व असते. या दरम्यान खानदेशातील लाखो भाविक सप्तशृंग गडावर श्री भगवती सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी पायी हजेरी लावतात. असा हा उत्सव सहा एप्रिलपासून बारा एप्रिलपर्यंत साजरा होणार आहे. दरम्यान श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे अध्यक्ष तथा जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री बी व्ही वाघ, विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, सौ मनोज्योत पाटील, श्री भूषणराज तळेकर, डॉक्टर प्रशांत देवरे, विश्वस्त संस्थेचे सर्व कर्मचारी वर्ग, ग्रामपंचायत सरपंच रमेश पवार, उपसरपंच संदीप बेनके, व्यापारी संघटना अध्यक्ष अजय दुबे आदी कर्मचारी आणि भाविक उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगी गड.